एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिर येथे राज्यस्तरीय संस्थाचालक मेळावा पार पडलाय. या मेळाव्यात राज्यस्तरीय आदर्श संस्थाचालक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झालाय. या कार्यक्रमाला गृहराज्यमंत्री योगेश कदम तसेच आरोग्यदूत शिवसेना वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी उपस्थिती लावली आहे.
एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य राज्यभरात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मूलभूत प्रश्नांविषयी अनेक वर्षांपासून काम करत आहे. शिक्षक सेनेच्या माध्यमातून संस्थेची कामे, शिक्षकांचे प्रश्न, अनुदानित, विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित संस्था याबाबत राज्य शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करत आहे. या एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यस्तरीय संस्था चालकांचा मेळावा तसेच राज्यस्तरीय आदर्श संस्था संस्थाचालक पुरस्कार सोहळा हुतात्मा स्मृती मंदिर येथे बुधवारी पार पडला. यावेळेस महाराष्ट्रातील अनेक शिक्षण संस्था चालकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती योगेश कदम, गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य, मंगेश चिवटे, आरोग्यदूत, शिवसेना वैद्यकीय कक्ष महाराष्ट्र राज्य, मनीष काळजे, शिवसेना जिल्हा प्रमुख सोलापूर, तसेच शैक्षणिक, सामाजिक व राजकीय अशा अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळेस संयोजक प्राध्यापक डॉक्टर बाबूसाहेब अडसूळ, संस्थापक अध्यक्ष, एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पुरस्कार मिळालेल्या सर्व संस्था संस्थाचालकांचे अभिनंदन केले. तसेच एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांचेही धन्यवाद मानून आपले मनोगत व्यक्त केले.